पत्रा तालीम परिसरात पहाटेच्या सुमारास स्थानिक रहिवासी राजू यलशेट्टी यांच्या घरातील पाळीव मांजर अचानक परिसरात असलेल्या अशोकाच्या झाडावर जाऊन बसले. अशोकाच्या झाडाच्या सर्वात उंच टोकाला हे हे मांजर अडकल्याने त्या ठिकाणाहून मांजराला खाली उतरवणे कठीण गेले. झाडात अडकल्याने मांजर घाबरून गेले होते, त्यामुळे ते जोरजोरात ओरडत होते. या घटनेची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी अग्निशामक दलाच्या विभागाला कळवली. घटनेची माहिती कळताच तात्काळ अग्निशामक दलाची गाडीही पत्रा तालीमात दाखल झाली. अग्निशामक दलाची गाडी आल्यानंतर व झाडावर अडकलेल्या मांजराला पाहण्यासाठी स्थानिक परिसरातील लोकांची गर्दी वाढू लागली. अग्निशामक दलाच्या कर्तव्यदक्षतेमुळे अग्निशामक दल विभाग जवानांच्या अथक प्रयत्नानंतर मांजराची सुटका झाली आणि पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन घडले. अग्निशामक दलाचे जवान श्रीकांत भडके, संजय जगताप, विश्वनाथ काबणे यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेचे राष्ट्रवादी सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगाणे व पत्रा तालीम परिसरातील स्थानिक रहिवाशांनी आभार प्रकट केले. सोलापूरकरांना आवाहन करण्यात येते की पाळीव प्राण्यांच्या बाबतीत योग्य ती खबरदारी घ्यावी व असे व इतर काही प्रसंग आपल्या प्रभागात घडत असतील तर संबंधित तात्काळ अग्निशामक दलाच्या विभागास माहिती कळवावी, असे आवाहन अग्निशामक दल विभागाचे प्रमुख केदार आवटे यांनी केले आहे.
तालमीतून वैभव गंगणे यांचा रविवार स्टेशनला फोन आला की पत्रा तालीम येथे एक मांजर अडकलेले आहे. रविवार पेठेतून रविवार पेठमधून आम्हाला फोन आला, कळवलं की पत्रा तालीम येथे मांजर अडकलेले आहे. आमची गाडी तात्काळ रवाना झाली. पाहणी केली असता अशोकाच्या झाडाला मांजर अडकले होते. शिडीच्या सहाय्याने चढून फाटा तोडून मांजराची मुक्त सुटका केली. मा मांजर जिवंत आले. अशा काही घटना घडल्या असता घडल्यास तात्काळ अग्निशामक दलाला कळवावे. प्राण्याचे, पक्षाचे प्राण वाचवावे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.